Hello, good morning.
Hello guys, कसे आहात तुम्ही सगळे? तर हे पहा, त्रिशा आत्ता उठली झोपेतून आणि ती झोपली होती ना तोपर्यंत मी पटकन कणिक भिजवून घेतली, नाश्ता बनवला, आंघोळी केल्या. बस आता आहे ना. आणि इथं त्रिशाला मी सगळ्यात अगोदर आता दूध बिस्किट खाऊ घालत आहे, कारण ती नुसतं दूध नाही पित.
कसे आहात तुम्ही सगळे? कसं हाय कर, हाय हाय कर, हाय हाय. त्रिशा पण हाय करायला शिकली. तर आता सकाळचे नऊ वाजले आहेत आणि त्रिशा आता उठली. आमच्या पण आंघोळी झाल्या आता. तर आज त्रिशाला आहे ना दवाखान्यात न्यायचं आहे. तर ती ती आता सोळा महिन्याची झाली ना, सोळा महिन्याचं ते लस देतात ना, लस द्यायची आहे त्रिशाला, है ना. तर आता मी पटापट आवरून घेते, घरामध्ये खूप पसारा आहे, पटकन आवरून घेते आणि दवाखान्यात जाऊन येते. हाय बोला, हाय इथं इथं हाय. <laughs> तिला तिला खूप आता समजायला लागले. Hi bye.
तर इथे मी तयार झालेली आहे आणि माझा स्वयंपाक पण बाकी आहे आज आता आणि सकाळचे साडेदहा वाजले आहे. तर मी म्हटलं आत्ता कमी ऊन आहे ना, तर पटकन जाऊन येऊ, नाही तर दुपारच्या वेळेस ना खूप ऊन राहतं आणि मग बाहेरून आल्यावर ना खूप असं थकल्यासारखं होतं. म्हणून मग ना त्रिशाला लस देऊन आणते मी आणि मग न मग नंतर आवरेल सगळं काम. हे बघा त्रिशा आणि अंशूची मस्त. तर हे पहा, त्रिशा आहे ना सा रिक्षामध्ये अशी गुपचूपच बसत नाही ती, तिला आहे ना असं उभं राहायला पाहिजे पकडून. आणि अंशू आणि मी राहिली का खूप त्रास देते ती. तिच्या पप्पा राहिल्यावर ते बरोबर सांभाळतात तिला, त्यांच्याजवळ मस्त राहते ती. पण आम्ही राहिलो का एक मिनटं पण शांत राहत नाही ती. आता बघा अशा हाय बाय करायला शिकली ती आणि खूप गोष्टी आता समजायला लागल्या तिला, आपण बोलतो ना. तर तर आमच्या घरापासून पंधरा एक मिनटाचा पंधरा मिनटाचा रस्ता आहे दवाखान्याचा. तर इथे आलो आहे आम्ही सरकारी दवाखान्यात. इथं छोटासा दवाखाना आहे आणि इथं आम्ही आलो आहे. आणि इकडे पण आहे ना त्रिशा बिलकुल पण अशी शांत कड्यावर पण बसत नाही ती आता. लहानपणी कसं कड्यावर पण येऊन जायची, आता ती खालीच उतरायला करते. तर आज अंशूला शूट करायला दिलं होतं मी. बघा किती कॅमेरा हलवतो अंशू. त्याला म्हटलं व्यवस्थित क्लिप यायला पाहिजे, पण त्याने ना व्यवस्थित घेतलाच नाही. तर हे पहा, आ त्रिशाकडेच फोकस करायचा तो, व्यवस्थित दुरून क्लिप घ्यायला पाहिजे होती ना त्याने.
तरी मी त्याला घडी घडी सांगायची, हां व्यवस्थित कॅमेरा पकड अंशू. आधी ना अंशू मस्त ब्लॉगिंग करायचा, आता त्याला पण बाहेर लाज वाटते व्हिडिओ वगैरे काढायला. हे बघा कशा अर्धा अर्धा शूट करतो तो. तर आम्ही आता मॅडमला विचारत होतो की न लस द्या असं, पण मॅडम बोलल्या की ती सोळा महिन्याची पूर्ण नाही झाली आहे, पूर्ण झाल्यावर या. मग माझा इतका मूड खराब झाला ना आज, म्हणजे फुकटचे ना आम्हाला असे फुकटचे पैसे जाताना खूप असं वाईट वाटतं. पहा ना, रिक्षा भाडं आमच्या घरापासून आहे ना दीडशे रुपये घेतात यायचे आणि जायचे, तर खूप वाईट वाटतं मला. नंतर म्हटलं जाऊ द्या आता, आलोच आहे तर बाजाराकडे, कपडे घेऊन घेऊ. आणि मला आहे ना डेली यूजसाठी गाऊन पाहिजे पाहिजे होते, पण त्यांच्याकडे गाऊन नव्हते. तर म्हटलं छान असा स्कर्टच घेऊ रोज वापरायसाठी कम्फर्टेबल उन्हाळ्यात. तर इकडे ना दीड दीडशे रुपयाचे स्कर्ट होते आणि एक मी अडीचशे रुपयावाला टॉप घेतला वरचा आणि स्कर्ट घेतला. तर जीन्सवर पण घालू शकतो आपण तो तसा क्रॉप टॉप घेतला. तर इथे मी स्कर्ट घेतला होता आणि तुम्ही आता गेस्ट करा मी कोणता स्कर्ट घेतला असेल. भरपूर दाखवले होते त्यांनी फुलांचे, ब्राऊन, मला फुलांचा पण खूप आवडला होता. आणि हे पहा, इतकी त्रिशा इतकी आ, म्हणजे खालीच पळायला करत होती बिलकुल, पण ती असं पाहूच देत नव्हती कपडे. तर मग नंतर मी बंद करून टाकलं, म्हटलं घरी आल्यावर शूट करू. तर इकडे ना अंशू समोर दुकान होती, अंशूने ते पुठ्ठा घ्यायला लावला मला. तर त्याचं ते गाडी बनवायचं ते प्रोजेक्ट चालू आहे ना, तर तो त्याला पुठ्ठा लागत होता, तर तिथून घेतला मी.
हॅलो, हाय फ्रेंड्स. तर आम्ही ना घरी आत्ता आलो आणि पहा एवढ्या दूर जाऊन पण आमचं काम झालं नाही, कारण आज ती त्रिशाला तर सोळावा महिना चालू आहे. तर ते डॉक्टर बोलले सोळा महिना पूर्ण झाल्यावरच लस देतात. मग हो ना, एवढ्या दूर जाऊन पण आमचं काही काम झालं नाही, तर खूप वाईट वाटतंय. हे बघा ही त्रिशा.
तर आज तर माझा इतका मूड ऑफ झालेला आहे ना, मला बिलकुल पण असं हे वाटतं, एकदम वाईट वाटत होतं. कारण पहा असं आपले पैसे जर असे वाया जातात ना, तर मनापासून खूप दुःख होत दुःख होतं, असं फुकटच जातात ना ते, आपण म्हणजे काही खात पीत नाही तर होऊन जातं.
आणि आता माझा स्वयंपाक पण बाकी आहे. साडे अकरा होऊन चालले. काय ग?
जाऊ दे आता काय करणार आहे. तर आता इथे खूप त्रिशा त्रास देत होती मला. आणि इथं मी आता सरबत बनवत आहे कोकमचं. आणि उन्हाळ्यात कोकम खूप छान असतं, थंड असतं आपल्या शरीराला. तर आता कणिक भिजूनच ठेवली होती मी. तिकडून आम्हाला साडे अकरा वाजले होते येत. मग तिकडून आता आल्यावर मी कपडे धुणार आहे, कारण ना कपडेवाली बाई नाही येणार आहे आज. तिचा फोन आला, मग जास्तच मूड खराब झाला माझा, कारण मी एकटी असते ना खूप हाल होतात. कारण ही त्रिशा आहे ना अंशूकडे पण राहत नाही आता, पहिले कशी राहायची तशी. मग मी काय केलं होतं, मी बाथरूमचा दरवाजा, वाड्याचा दरवाजा लावून घेतला आणि मग मागे पटकन कपडे धुवून घेतले. बस दहा मिनटाच्या आत मी बादलीभर कपडे धुवून घेतले पटापट. तोपर्यंत अंशू त्रिशाला खेळवत होता. तर असंच खूप ॲडजस्ट करावं लागतं लहान मुलांसोबत. आणि तर अशाच दिवस जातो माझा मुलांमध्ये. तर हे पहा, मी ड्रेस दाखवते तुम्हाला. तर मला आहे ना चारशे रुपयामध्ये पडला आणि हा आहे ना अडीचशे रुपयाचा टॉप दिला त्याने, कारण मी नेहमी तिकडूनच घेते. कधीच त्यांचा कपडे ना कधी खराब नाही निघत आणि एकदम छान कपडा होता, कलर वगैरे काहीच फॅट होत नाही. मग म्हणून म्हटलं घेऊन घेऊ. आणि मला अशा बटनांचेच पाहिजे होते, कारण आपण बेबीला फिडिंग वगैरे करतो ना, मग त्याच्यासाठी मग असे बटनांचे घरात कम्फर्टेबल राहतात आणि गाऊनपेक्षा ना हे छान दिसतात डेली यूजसाठी असे कपडे. खाली स्कर्ट आणि वरती टॉप खूप भारी वाटतं. मी आधी घालायची असे, पण आता खूप वर्षाने घेतला आहे, चार एक वर्ष झाले असतील स्कर्ट घ्यायला. तर हे बघा, हा स्कर्ट घेतला मी, कसा वाटला सांगा मला कॉमेंट्स करून. आणि आजचा व्लॉग पण कसा वाटला सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.